मित्रांनो, तथाकथित आंदोलनानंतर मित्रांनो परत एकदम असा पाळलेला गुणवंत sadawarte बाहेर आलेला आहे. मित्रांनो, हा बाहेर आलेला नाही, याला बाहेर काढलेला आहे आणि याने काल दंड थोपाटले आहेत. केवळ दंडच थोपाटले नाही तर मांडीसुद्धा थोपाटली आहे. या मातीमध्ये कुस्ती खेळण्यामध्ये मराठ्यांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या आणि त्यामुळे हे लोक आता मराठ्यांना कुस्ती शिकवत आहेत. आता हे लोक मराठ्यांना वेढा घालण्याचं काम करत आहेत. परंतु मित्रांनो, अजिबात घाबरायचं नाही. मुळात घाबरणं हे मराठ्यांच्या रक्तामध्ये नाही आणि मराठ्यांचं कसलंही काही नुकसान होणार नाही. जे काही नुकसान मराठ्यांचं व्हायचं आहे ते गेल्या 40-50 वर्षामध्ये झालेलं आहे आणि याला सर्व सरकारे जबाबदार आहेत. मग ते भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, शरद पवार असेल, उद्धव ठाकरे असेल आणि जे कोणी तथाकथित नेते आहेत हे सर्वजण जबाबदार आहेत. कोणीही मराठ्यांचा विचार केला नाही. मराठ्यांचा विचार करणारे फक्त महात्मा फुले होते. महात्मा फुलेंनी त्यांच्या शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या, ज्या शेतकऱ्यांच्या वेदना जाणून घेतल्या, ते शेतकरी मुख्यतः मराठा होते, कुणबी होते. परंतु मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये जे लोक महात्मा फुलेंचं नाव घेऊन राजकारण करतात, जे लोक महात्मा फुलेंचं नाव घेऊन समाजकारण करतात, मित्रांनो त्या लोकांना महात्मा फुलेंची ही मांडणी मान्य नाही. आमच्या 99% महाराज लोकांना तुकाराम महाराज, ज्ञानोबाराय चालतात, परंतु त्यांचे विचार चालत नाहीत. अगदी तीच परिस्थिती या राजकारण्यांची आहे. जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात ते एकीकडे महात्मा फुलेंचा उदो उदो करतात आणि एकीकडे त्यांच्याच विचारांना तिलांजली देण्याचं काम करतात. ज्यावेळेस या लोकांवर संकट येतं, यावेळेस या लोकांना महामानवांची गरज लागती, त्यावेळेस हे लोक फुले शाहू आंबेडकर करतात आणि प्रत्यक्षामध्ये शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार जीवनामध्ये किती आचरणात आणतात हा जर प्रश्न विचारला, याचं जर मंथन केलं, याचं जर तटस्थ चिंतन जर केलं तर हे सर्व लोक मित्रांनो मनुवादाच्या आहारी गेलेले आहेत, मनुवादाचे गुलाम आहेत. आता मनुवादाच्या गुलामीमध्ये केवळ हे लोक नाही तर मराठा समाज सुद्धा आहे. मी स्वतः मराठा असून सुद्धा मान्य करतो की आमचा मराठा समाज सुद्धा आज या मनुवादाचा गुलाम आहे. परंतु हे मान्य करायला मित्रांनो तटस्थ वृत्ती लागते. हे मान्य करण्यासाठी तुमच्याकडे सत्य स्वीकारण्याची धमक लागते आणि ती धमक अनेकाकडे नाही. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आणि महात्मा फुलेंचा आमच्याकडे वारसा आहे आणि तो वारसा असं सांगतो की निर्भीडपणे सत्य बोला. तुकाराम महाराज तर अगदी स्पष्टपणे सांगतात की मला सत्याची आवड आहे, तुका म्हणे मज सत्याची आवडी.
आणि याच्याही पुढे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सांगतात, तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. तुकाराम महाराज म्हणतात, सत्य सांगा, जर समोरच्याला राग येत असेल तर खुशाल येऊ द्या. तुम्ही सत्य बोललं पाहिजे आणि निर्भीडपणे बोललं पाहिजे, परंतु हे सत्य बोलताना तुमच्याकडून अपशब्द जाता कामा नये. समोरच्याला बोलताना शब्दांची मर्यादा सुद्धा राखणं गरजेचं आहे, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि अशा शब्दांची जाण असणारे, शब्दांची ठेवण असणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हे आमचे प्रेरणास्थान आहेत आणि त्यामुळे त्या शब्दांची मर्यादा राखून आम्ही बोलत आहोत. आणि ज्या पद्धतीने आता मराठ्यावर आरोप करण्यात येत आहेत, काल मला अनेक जणांनी काही सांगितलं मी व्हिडिओ बनवल्यानंतर मनोज जरांगे पाटलावर की अरे सहकारी संस्था तुमच्याकडे आहेत, साखर कारखाने तुमच्याकडे आहेत, शिक्षण संस्था तुमच्याकडे आहेत, बँका तुमच्याकडे आहेत. मित्रांनो, एकंदर जर महाराष्ट्राचा जर विचार केला तर जवळपास कुणबी आणि मराठा यांची संख्या ही 50% पेक्षा जास्त आहे आणि या शिक्षण संस्था असतील, कारखाने असतील, हे सुद्धा 50 ते 60% हे मराठा समाजाकडे आहेत आणि इतर 40% इतर समाजाकडे आहेत. आणि जरी हा आरोप असला तरी सुद्धा मित्रांनो, माझा या लोकांना पूर्णपणे पाठिंबा आहे. तुम्ही यावर आंदोलन करा, मोर्चा काढा आणि तुम्ही या कारखान्यावर ताबा घ्या किंवा याचं राष्ट्रीयकरण करा किंवा हे सर्व कारखाने, या सर्व शिक्षण संस्था सरकारी जमा करा, आमचा कसलाही विरोध नाही. कारण जो 99% जो सर्वसामान्य मराठा आहे, जो रयतेचा मराठा आहे, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या शब्दामध्ये, त्या मराठ्यांचा आणि या शिक्षण संस्थांचा आणि या कारखान्यांचा काहीही संबंध नाही. त्यामुळे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला जे काही करायचं आहे, जे आंदोलन करायचं आहे, तुम्हाला जर कोणाला असं वाटत असेल की या संस्था मराठ्यांच्या ताब्यात आहेत, त्या विरोधात खुशाल आंदोलन करा. सर्वसामान्य एकही मराठा त्या विरोधात बोलणार नाही. आणि माझी तर त्याच्याही पुढे जाऊन मागणी आहे की सर्व संपत्तीचं एकत्रीकरण करा, कारण OBC मधील अनेक जाती या मराठ्यांपेक्षा पुढारलेल्या आहेत. आता मी कोणत्याही जातीचं नाव घेणार नाही, घेतलं तर परत तुम्ही जातीवादी ठरवाल, परंतु अनेक जाती या मराठ्यांपेक्षा जास्त पुढारलेल्या आहेत. तुलनेने तेवढी टक्केवारीचे लोक जर बाजूला काढले आणि तेवढ्या टक्केवारीचे जर मराठा समाजातील लोक बाजूला काढले तर मराठ्यांपेक्षा अनेक जण पुढारलेले आहेत. आणि केवळ कारखानेच नव्हे तर तुमचे बँक बॅलन्स, संपत्ती, सोनं, नाणं, प्रॉपर्टी, घर, फ्लॅट या सर्व संपत्तीचं मोजमाप करा आणि एकदा पुनर्वाटप करून टाका. आमची मराठ्यांची काही सुद्धा हरकत नाही. मित्रांनो, राज्यामध्ये असे अनेक लोक आहेत मराठा समाज सोडून इतर समाजामध्ये ते गावची गाव विकत घेऊ शकतात, इतका पैसा त्यांच्याकडे आहे. या सर्व पैशांचं एकत्रीकरण करा आणि असे मराठा समाजामध्ये सुद्धा नेते आहेत, त्यांची संपत्ती सुद्धा जमा करा, आमची कसलीही काही हरकत नाही. परंतु हजारातून एखादा जर श्रीमंत असेल आणि तुम्ही त्याच्याकडे बोट दाखवून, एखाद्या कारखानदाराकडे बोट दाखवून जर तुम्ही ठरवत असाल की मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. आता आमच्या बीडमध्ये जवळपास 70-80% शिक्षण संस्था या OBCंच्या आहेत आणि येथे मराठा प्राबल्य असताना सुद्धा तरीसुद्धा आमच्या मनामध्ये ही कधीही गोष्ट आली नाही. जर तुमच्या मनामध्ये ही गोष्ट येत असेल तर आमची त्याला काहीही हरकत नाही, त्याला कसलाही विरोध नाही, त्याच्या विरोधात तुम्ही आंदोलन करू शकता. आणि आमच्या सर्वसामान्य रयतेच्या मराठ्याकडे जर संपत्ती असेल तर त्याच्या पुनर्वाटपासाठी सुद्धा आम्ही तयार आहोत, परंतु हे पुनर्वाटप समतेच्या आधारावर व्हायला हवं आणि सर्व राज्यातील एकूण संपत्तीचं मोजमाप करून त्याचं पुनर्वाटप करा. परंतु मित्रांनो, केवळ अशाकडे एक क्षणासाठी विचार करा, तुमच्या समाजातील जे लोक आरोप करत आहेत मराठा समाजातील, तुमच्या समाजातील एखादा व्यक्ती कोट्याधीश आहे आणि तुमच्या आतापर्यंतच्या 30, 35, 40, 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्याच्यापासून तुम्हाला कधी एक रुपयाचा फायदा झालेला आहे का? तुमच्या घरामध्ये जर तुम्ही उपाशी राहत असाल, तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर हॉस्पिटलमध्ये बिल देण्याची वेळ येत असेल तर तुमच्या समाजातील, तुमच्या जातीतील तो कोट्याधीश काही कामाला येतो का? कोणत्याही जातीतील कोणताही कोट्याधीश कोणासाठीही कामाला येत नाही. तसं मराठा समाजातील हे कोट्याधीश, हे कारखानदार सर्वसामान्य मराठ्यांच्या कसलेही कामाला येत नाहीत आणि त्यांच्या संपत्तीकडे पाहून जर त्याची तुलना आमच्यासोबत करत असाल तर त्यांच्या संपत्तीवर टाच आणण्यासाठी आमचा पाठिंबा आहे. त्यामुळे मराठा बांधवांनो लक्षात घ्या, आता आपल्याला सर्व पद्धतीने घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. असे वेगवेगळे आरोप करून आपल्याला शांत बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काही लोकांकडे बोट दाखवून आपल्याला शांत बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु आपण याला कसलंही बळी न पडता आणि खास करून सोशल मीडियाचा वापर करताना कोणाबद्दलही अभद्र लिहू नका, कोणाबद्दलही आक्षेपार्ह लिहू नका, कोणालाही विरोध करू नका. आणि मित्रांनो, जे काही करायचं, जी आपली एनर्जी आहे ती निगेटिव्ह वापरण्यापेक्षा पॉझिटिव्ह वापरा, विधायक पद्धतीने वापरा आणि आपली ताकद मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभी करा. आपली ताकद निवडणुकीतून दाखवून द्या, मतदानातून दाखवून द्या. हे जे सत्ताधारी आहेत, राजकारणी आहेत, मग तो आपल्या जातीचा असो किंवा कोणत्याही जातीचा असो, जर आपल्या विरोधात असेल, जसा राधाकृष्ण विखे पाटील असेल, जसा रावसाहेब दानवे असतील, हे केवळ म्हणायला मराठा समाजाचे जरी असले, जसा राजेश टोपे असेल, हा जरी शरद पवार गटाचा आमदार असला तरी तो शिवद्रोही आहे.
मित्रांनो, या सर्वांना घरी बसवण्याचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सांगितलेला संविधानिक मार्ग आहे आणि आपल्याला त्या संविधानाच्या मार्गाने विधायक पद्धतीने आपण आपली ताकद दाखवून द्यायची आहे. आणि मित्रांनो, मराठा समाजाला घेरणाऱ्यांना आव्हान आहे, कारण लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये बहुसंख्यांचा कधीही विजय होत असतो आणि त्यामुळे मराठा समाज विधायक पद्धतीने शांततेच्या पद्धतीने आपल्या मागण्या मांडत आहे आणि त्यामुळे तुम्ही जितका विरोध कराल आणि सरकार म्हणून सरकारला सुद्धा आव्हान आहे, तुम्ही जितका विरोध कराल तितक्या ताकदीने मराठा समाज एकत्र येणार आहे, तितक्या ताकदीने तितकी ताकद मनोज जरांगे पाटलांची वाढणार आहे. मित्रांनो, उर्वरित भाग उद्यासाठी, आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.